फराळमधली पुढची रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे बेसनचे लाडू. हा बेसनच्या लाडूचा असा नवीन प्रकार मी घेऊन आलेले आहे. हा प्रकार तुम्हाला दुसरा कुणीही दाखवला नसेल असा हा प्रकार आहे. हे बेसनचे लाडू करण्याची पद्धत ही युनिक प्रकार आहे. यामध्ये थोडेसे कष्ट जादा आहेत, परंतु चवीला खाताना हे लाडू बेसनचे लाडू खातोय की खव्याचा पेढा खातोय या पद्धतीची चव या बेसनच्या लाडवाला येतेच. दिसायलाही याचा कलर खव्याच्या पेढ्यासारखाच येतो. त्यामुळे हा प्रकार तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा प्रकार तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग हा लाडू बेसनच्या लाडूचा नवीन प्रकार कसा बघायचा याची रेसिपी करायला आपण सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो बेसन घेतलेले आहे. हे बेसन आपण हरभऱ्याची डाळ गिरणीवरून दळून आणलेले आहे. हे बेसन घेताना बारीक घ्यायचे, डाळ अजिबात मोठी दळून आणायची नाही, मऊसूत जसं आपण गव्हाचे पीठ देतो त्या पद्धतीने इथे मी बेसन दळून आणलेलं आहे. हे वजनी प्रमाणानुसार पाचशे ग्रॅम बेसन आहे. परातीमध्ये घेतो तेव्हा ते चाळून घ्यायचे, का कारण की काय होतंय बेसनमध्ये छोट्या छोट्या गुटळ्या असतात. त्याचबरोबर जेव्हा आपण गिरणीमध्ये दळून आणतो तेव्हा थोडीशी त्यामध्ये डाळ ही मोठ्या प्रकारामध्ये राहिलेली असते. त्यामुळे एकसारखे आपले लाडू होण्यासाठी कोणतेही बेसनचे लाडू किंवा कोणत्याही प्रकारचे लाडू करत असाल तर बेसन नेहमी चाळूनच घ्यायचे. आता इथे माझे बेसन मी चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला हे बेसनचे पीठ मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ तुम्ही पाण्यातही मळू शकता किंवा दुधातही मळू शकता. मी सांगेन तुम्ही दुधात मळा. आता तुम्हाला वाटेल की पीठ मळायला खूप दूध लागेल, परंतु नाही, दु-, बेसन मळताना जास्त दूध लागत नाही. आपल्याला घटसर याचा गोळा बनवायचा आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, इथे मी एक वाटी दूध घेतलेले आहे. आता बघूया आपल्याला एकूण दूध किती लागते. सुरुवातीला एकदम दूध अजिबात ॲड करायचे नाही, थोडे थोडे दूध ॲड करून आपल्याला याचा घटसर असा गोळा बनवायचा आहे. घट्ट गोळा बनवायचा, अजिबात सैलसर असा गोळा अजिबात बनवायचा नाही. बेसन जेव्हा आपण मळतो थोडेसे बेसन चिकट असते. आता मी अजून थोडेसे दूध इथे ॲड करून घेते व दूध ॲड करून आपल्याला याचा असा या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल या पद्धतीने मी घटसर असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे व तुम्हाला वाटीमध्ये दूधही दिसत असेल. मला एकूण पाऊण वाटी दूध अर्धा किलो जे आपले बेसन मळण्यासाठी लागलेले आहे. आता काय करायचे, थोडेसे याला तूप लावायचे एक चमचाभर व व्यवस्थित परत एकदा याला मळून घ्यायचं. याचा एकसारखा असा गोळा तयार करण्याची गरज नाही, फक्त हे सगळे पीठ आपल्याला एकत्र करून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. किंवा जास्त वेळ याला मळ मळत बसण्याचीही गरज नाही किंवा तिंबत बसण्याचीही गरज नाही, नुसतं एकत्र पीठ आपल्याला याचे करून घ्यायचे आहे. आता थोडेसे तूप लावून घ्यायचे. आता या भांड्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं याला व्यवस्थित मुरून मुरत आपल्याला ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, एक चार ते पाच मिनिटं तुम्ही याला मुरत ठेवू शकता.
जर तुमच्याकडे वेळ नसेल तर जर तुम्ही डायरेक्ट पीठ मळून झाल्यानंतर याची पुढची प्रोसेस करायला याला घेऊ शकता. आता इथं पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला याच्या शेंगुळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या लाडवाला काही ठिकाणी शेंगुळीचे लाडू असंही म्हणतात. ह्या पिठामधला थोडासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने मी इथे एक पळपूट घेतलेला आहे. त्यावर आता आपल्याला तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने याची एक सुरळी करून घ्यायची आहे हाताने. या पद्धतीने हाताने याच्या शेंगुळ्या करून घ्यायच्या व जितक्या आपल्याला छोट्या करता येतील तितक्या आपल्याला याच्या शेंगुळ्या करून घ्यायच्या आहेत. मी दोन्ही हाताने पळपुटावर करून घेते, म्हणजे पळपुटावर करून घेतले की आपल्याला शेंगुळ्या पाडायला इझी जातात हाताचे आहे. आता जितक्या तुम्ही शेंगुळ्या पातळ ठेवाल तितक्या तुम्हाला पुढची प्रोसेस करायला इझी जाते. या पद्धतीने आता मी बारीक अशी याची शेंगुळी करून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्टही हे डायरेक्ट तुपामध्ये तळू शकता, परंतु काय होतं हे जास्त मोठे ठेवले की तूप ही आपल्याला कढईमध्ये जास्त ओतावे लागते. म्हणून काय करायचे, छोट्या छोट्या या पद्धतीच्या शेंगुळ्या करून घ्यायच्या व त्यानंतर ह्या शेंगुळ्याच्या आपल्याला छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला तूप कढईत जास्त ओतावे लागत नाहीत व हे तळूनही लगेच होते. त्यामुळे काय होते आपल्याला तूप कमीत कमी लागते, त्याचबरोबर आपला टाईमही खूप वाचतो. आता मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. होते त्या पद्धतीने माझ्याबरोबर चार प्लेट अशा शेंगुळीचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम तूप ओतून घेतलेलं आहे. आता हे तूप आपण व्यवस्थित तापवून घेऊया. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच मी दिवाळीचे कोणतेही पदार्थ करताना लोखंडाची कढई वापरते. आता तूप व्यवस्थित गरम झाले की आपल्याला ह्या शेंगुळ्या ह्या तुपामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तूप सुरुवातीला कडकडीत व्यवस्थित तापवून घ्यायचे, नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची व त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ह्या शेंगुळ्या ह्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होते, एकसारख्या सगळ्या बाजूनी कलर खूप सुंदर येतो. जर तुम्ही एका बाजूनी गॅस चालू ठेवून नंतर खूप थोड्या वे वेळानंतर त्याला हलवले तर एका बाजूनी डार्क कलर येतो तर दुसऱ्या बाजूनी फेंट कलर येतो. त्यामुळे सतत हलवत तुम्ही या शेंगुळ्यांना तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर शेंगुळी बाहेरून लगेच कलर येते व बाहेरून लगेच त्याला डार्क कलर येतो व आतून ती कच्ची राहते, त्यामुळे लाडू खूप कचकच लागतात. हे बघा, या पद्धतीने त्याला सुंदर असा बिस्किटासारखा कलर आला की आपल्याला शेंगुळी तुपातून बाहेर काढून घ्यायची आहे. शेंगुळी पुन्हा बाहेर काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते. त्यामुळे जितकी तुम्ही तेलातून काढता तेव्हा जरी तुम्हाला ती थोडीशी फेंट वाटली तरी पण ती जेव्हा थंड होते तेव्हा त्याला एक डार्क प्रकार येत डार्क कलर येतो.
इथे मी सतत हलवत याला व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळून घेतलेले आहे. मला एक बॅच तळण्यासाठी एकूण सहा ते सात मिनिटं लागलेली आहेत. आता हे बघा, शेंगुळींना व्यवस्थित असा कलरही आलेला आहे बिस्किटासारखा. व्यवस्थित तूप नितळून मी आता हे बाजूला काढून घेते. याच पद्धतीने सगळ्या शेंगुळ्या मी आता तळून घेते. हे बघ, चार बॅचमध्ये मी ह्या सगळ्या शेंगुळ्या तळून घेतलेल्या आहेत. एकदम जास्त ही प्रत्येक वेळी तुपामध्ये या शेंगुळ्या ॲड करायचे नाहीत, नाहीतर काय होते खूप फेस येतो व व्यवस्थित शेंगुळी तळली जात नाही. काय करायचं आहे पुढची प्रोसेस ते म्हणजे याला बारीक करून घ्यायचं आहे. आता याला बारीक कसं करून घेणार, आपण छोटे छोटे तुकडे करून आपण ह्या शेंगुळ्या तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ह्या मिक्सरमध्ये बारीक करायला इझी जातात. जर तुम्ही मोठे तुकडे केले तर तुम्ही मिक्सरमध्ये त्या व्यवस्थित अशा बारीक होत नाहीत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे तुकडे आता आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत व याची बारीक अशी आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आता मिक्सरमधून मी याची एक बारीक पूड करून घेते. जितकी मिक्सरमध्ये जास्त बारीक अशी पूड होईल तितक्या प्रमाणात आपल्याला याला बारीक करायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल खूप सुंदरच असा कलर याचा आलेला आहे. हे बघा, या पद्धतीने मी बारीक एकदम पिठासारखी याचे पीठ करून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने मी सगळ्या शेंगुळ्या बारीक करून घेते. आता इथे माझे बरोबर अर्धा किलोचे मिश्रण बारीक करून झालेले आहे. हे बघा, एकसारख्या कलर आलेला आहे. आता आपण याची पुढची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. आता पाक बनवताना सगळ्यात आधी म्हणजे याचे साखरेचे प्रमाण किती घ्यायचे. इथे मी पाचशे ग्रॅम बेसन घेतले होते, त्यामुळे मी इथे बरोबर पाचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त साखरेचे प्रमाण करू शकता, पण बेसनच्या लाडवाला नेहमी जितके बेसन असेल तितके तुम्ही साखर घ्या, त्यामुळे लाडू जास्त गोडही होत नाही, त्याचबरोबर जास्त सपकही लागत नाही. आता इथे मी पाक धरण्यासाठी एका भांड्यामध्ये साखर ओतून घेतलेली आहे. आता ती साखर आपल्याला प्लेन करून घ्यायची व त्यावर आपल्याला एक इंचभर पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाण्याचे प्रमाण प्रत्येक वेळी वेगळे असू शकते, कारण की प्रत्येकाची भांडे वेगळे असते, त्यामुळे इथे मी बरोबर एक इंच पाणी साखरेच्या वरती घेतलेले आहे. जेव्हा आपण पाक धरतो तेव्हा भांडे नेहमी पसरट घ्यायचे, म्हणजे पाकाचे पाण्याचे प्रमाण अजिबात चुकत नाही. आता गॅस मोठा करून आपल्याला ही साखर प्रथम विरघळून घ्यायची आहे. सतत ढवळत आता मी मोठ्या गॅसवर ही साखर विरघळून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची व आपल्याला याला एक ते दोन तारी पाक याला आपल्याला घ्यायचा आहे. जास्त एक तारी पण याला पाक घ्यायचा नाही, एक तारी ते दोन तारीच्या मधला पाक आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता इथे एक सहा ते सात मिनिटं झालेली आहेत, मी चेक करते, अजून पाक आलेला नाही.
पाक घेताना नेहमी एक तीन ते चार मिनिटांनंतर सतत चेक करत राहायचं, म्हणजे आपला पाक अजिबात पुढे जात नाही किंवा पाक चुकत नाही. कशा असते, एकदा गॅसची फ्लेम मोठी असते किंवा प्रत्येकाचा गॅसची फ्लेमची कमी किंवा जास्त असते, त्यामुळे परफेक्ट असा पाक जर तुम्हाला बनवायचा असेल तर सतत दोन ते तीन मिनिटांनंतर सतत तुम्ही उलतानांवर पाक घेऊन सतत चेक करायचा, म्हणजे पाक अजिबात चुकत नाही. आता मी तुम्हाला उलतानावर दाखवते की पाक कसा घ्यायचा. या पद्धतीने उलतन तिरके करायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, जेव्हा पाकचा बूंद खाली पडतो की थेंब खाली पडतो तेव्हा तो परत लगेच वरती जातो व एक, एक अशी तार निर्माण होते. याचा अर्थ पाक आलेला आहे. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने आपला पाक आता आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून आता आपण गॅस बंद करून घेऊया. पण त्याआधी मी तुम्हाला एका प्लेटमध्ये पण दाखवते की याचा पाक कसा धरायचा. या मी आता इथे तुम्हाला तीन पद्धती पाक धरण्याच्या दाखवल्या आहेत. प्लेटमध्ये पाणी घ्यायचे व थोडेसे पाकाचे थेंब टाकायचा व एकत्र असा पाक जे मिश्रण आहे ते गोळा व्हायला लागले की समजायचा आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद मी केलेला आहे. आता या पाकामध्ये आपण बेसनाचे जे बारीक केलेले मिश्रण होते ते ॲड करून घेऊयात. आता हे सगळे आपण पटपट मिक्स करून घ्यायचे, म्हणजे याच्या गाठी अजिबात होत नाहीत. हे बघा, या पद्धतीने मी व्यवस्थित असे याचे मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे. तुम्हाला आता हे जरी सैलसर दिसत असले तर जसजसा पाक थंड होत जाईल किंवा हे मिश्रण जसजसे थंड होत जाईल तसे तसे याचे मिश्रण घट्ट होत जाते. आता याला मी प्लेट झाकून एक जोपर्यंत हा पूर्ण पाक किंवा हे मिश्रण थंड होत नाही तोपर्यंत बाजूला ठेवून देते. पण एकदा बाज एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला याला सतत हलवत चेक करायचं आहे की नाहीतरी काय होतं, एकदा झाकून ठेवले व डायरेक्ट आपण एक पंधरा वीस मिनिटांनंतर चेक करायला गेलो तर हे मिश्रण घट्ट होते. त्यामुळे एक ते दोन मिनिटांनंतर सतत ह्याला हलवत आपल्याला चेक करत राहायचं आहे. मला हे मिश्रण थंड होण्यासाठी पुरेपूर सव्वा तास लागलेला आहे. एक ते सव्वा तासानंतर हे मिश्रण या पद्धतीने पूर्णपणे थंड झालेले आहे. आता या मिश्रणामध्ये थोड्याशा तुम्हाला गाठी दिसत असतील. आता ह्या गाठी तुम्ही हातानेही फोडू शकता, परंतु जर शॉर्टकट वापरायचं झालेल तर हे हे मिश्रणातल्यात आपल्याला काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं व ते पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरला पल्स मोड नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरला जसं नेहमी बारीक करतो तसं एक नंबरवर नुसतं आपल्याला एक ते दोन सेकंद आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे या गाठीही फुटतात व हे मिश्रण एकसारखे तयार होते. त्याचबरोबर याला एक प्रकारचं बाइंडिंगही येतं.
हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण एकसारखे तयार झालेले आहे. आता हे सगळे मिश्रण मी एका परातीत काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला दिसत असेल, असा जरी आपण याचा लाडू वळला तर हा वळला जातो, परंतु ह्यामध्ये कोण तुपाचे प्रमाण नाही, कारण की आपण तुपामध्ये जरी शेंगुळ्या तळल्या असतील तर त्याने जास्त तूप ॲब्झॉर्ब केलं नव्हतं. त्यामुळे काय करायचं, जे आपले तळलेले तूप शिल्लक राहिलेले असते तेच तूप आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तूप नेहमी थोडे थोडे ॲड करायचे, एकदम ॲड करायचे नाही, थोडे तूप ॲड करायचे, ते पुन्हा त्या पिठाला व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घ्यायचे, उरलेले परत तूप आपल्याला ॲड करायचे. आता हे मी थोडे तूप ओतून घेतलेले आहे. आता हाताने हे सगळे तूप ह्या मिश्रणाला पूर्णपणे व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता यामध्ये आपण कुठेही वेलची पूड वापरलेली नाही. आता ही या स्टेजला मी थोडीशी वेलची पूड ॲड करून घ्यायची. वेलची पूड शेवटी ॲड करायची, म्हणजे लाडवामध्ये वेलचीचा स्वाद खूप छान येतो. आता वेलची पूड ॲड केल्यानंतर परत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता उरलेले सगळे तूप आता मी ह्या मिश्रणामध्ये ॲड करून घे घेते. आता हे लाडू बनवण्यासाठी मला एकूण साडेतीनशे ते चारशे ग्रॅम तूप लागलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आज तुपाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता, परंतु मी आत्ता जे प्रमाण सांगते हे परफेक्ट आहे. आणि हे जरी लाडू पाचशे ग्रॅमचे आपण बेसन घेतला असेल तर वजनी लाडू तयार झाल्यानंतर हे वन के जीचे तयार होतात. आता थोडेसे पीठ घेऊन ते हातावर व्यवस्थित असे चोळून घ्यायचे व त्याचा लाडू वळून घ्यायचा. ज्या पद्धतीने मी रव्याचे लाडू बनवताना सांगितले आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा लाडू वळून घ्यायचा आहे. हा लाडूही दाबून अजिबात बांधायचा नाही, पोकळ बांधायचा, म्हणजे हा लाडू व्यवस्थित फुलतो, त्याचबरोबर चवीलाही खूप छान लागतो. तुम्हाला ही बेसनच्या लाडवाची नवीन अशी प्रकार कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर ह्या दिवाळीला हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा व तुमचा हा लाडू कसा झाला हेही मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने आपला हा बेसनचा नवा प्रकार लाडवाचा तयार झालेला आहे. दिसायलाही हा सेम जसा आपला खव्याचा पेढा असतो त्याच पद्धतीने दिसतो, पण त्यापेक्षाही जास्त तो चवीलाही खूप अप्रतिम उत्तमच लागतो. हे बघा, मस्त असा एकसारख्या बदामी कलरमध्ये आपला हा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. सांगा, तसेच या नवीन प्रकारासाठी एक लाईक तर नक्कीच या व्हिडिओला करा.
पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.